नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 10 वाजलेले आहे. कामं बाकी माझे, पण म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करावी. फिश टँक वगैरे क्लीन केलं यांनी आणि नळांना पण पाणी आलेलं होतं. बाहेरचा पोर्च वगैरे सर्व धुतलं गेलं माझं. फक्त घरातले कामं बाकी आहे. स्वयंपाक पण करते, मेथीची भाजी आणि भाकर बनवते. रात्रीची आपली पावभाजी पडलेली आहे, मुलं तेच खाऊन घेतील, पण मला नको आहे पावभाजी खायला. मी भाकर टाकणार आहे आणि मेथीची भाजी केली मी. आणि फिश टँक बघा, इतकं फ्रेश वाटतंय ना, इतकं घाण झालं होतं ना, खूपच घाण झालं होतं. आणि आमचे ना तीन मासे मेले आज. तर त्यांनी ना फिश टँक साफ करता करता आहे ना, बकेटमध्ये पाणी काढलेलं होतं ना, त्याच्यातून उडी मारून दिली एकाने, मरून गेला बिचारा. आणि काल दोन मेले. मी भाजी टाकलेली आहे, भाकर बनवते. मेथीची भाजी बनवली. भाकर टाकून घेतल्या दोन, मेथीची भाजी. आणि काल तूप पाडलं होतं ना, एवढं तूप पडलं होतं तरी. गुडिया लवकर येणार म्हणून मी ना आता पाव गरम करून घेते आणि भाजी पण गरम करून घेते. आणि तिला आहे ना लिंबू, कांदा, कोथिंबीर सर्व पाहिजे राहतं, तर मग मी ते कट करून घेणार आता. आणि आपली भाकर बघा कशी टम फुगली. इकडे पावभाजी गरम झाली. चल बेटा जेवण. गुडिया राणी पण येऊन गेली आमची. इकडे पाव गरम झाले. इकडे कांदा, लिंबू, कोथिंबीर कापून घेतली. चल दादा, जेवण करून घेतो आम्ही आता. येते का तू जेवायला? भांडे लावायचे बाकी माझे आणि बस थोडेसेच भांडे, तेवढे लावून देणार आणि भांडे घासून घेणार. बस, भांडे बी जास्त नाही. जेवण करून थोडा आराम केला आणि सर्व कामं झाले माझे. भांडे पडलेले होते, झाडू पोछा करायचा बाकी होता, ते सर्व आवरलं आणि आता ठेवला आहे चहा. या तुम्ही पण चहा घ्यायला.
भांडे इतके पडलेले होते, सर्व भांडे घासून भांडे सुकले आणि परत लावून दिले मी. भांडे वगैरे सर्व आवरलं गेलं आता. आणि मी काय 15-20 मिनिटं झोपली असणार. आणि थंडीमध्ये ना गवती चहा टाकून इतकी छान लागते चहा. मी गवती चहाच टाकते चहामध्ये, मला बरं वाटतं. थंडी वाजते आज. या चहा घ्यायला त्यांना देते मी पहिले. कुठे बाहेर? हो. अरे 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 अरे. घ्या, थंडी होऊन जाईल.
बोलतोस त्या.
हा, आपल्याशी गप्पा मारतो. तुम्हाला नंतर दाखवते, आता पहिले चहा घेऊन घेते. चहा घेऊन मी पहिले. मी गेली ती बाहेर आणि खिचडी पण झाली. गुडिया राणीसाठी आणि माझ्या आईसाठी पिवळी खिचडी बनवली. आता देते मी त्यांना जेवण आणि मसाले सुद्धा काढून ठेवलेले आणि इकडे कापून वगैरे सुद्धा ठेवले.
चल ताई, तूप टाकू का तुला? तावड्या.
हा? मग तुला माहित नाहीये, तू तोच बघायचं म्हणते.
ऍड मध्ये आला होता.
काय म्हणताय?
एक बाई राहते, ती पडून जाते.
पळते.
कच्च्या गव्हाच्या शेंगा ना खायला आवडतात, त्याच्यामुळे मी ना धुवून प्लेटमध्ये हे बघ, शिकली. आता 3 शिट्ट्या घेऊन घेते आणि मग जेवायला बसणार आम्ही. खिचडी पटकन होते आणि यांना लागून गेली भूक, ते म्हणताय दे जेवायला पटकन. तर आता म्हणजे पटकन किचन आवरून घेणार मी पहिले. आणि थंडीचं आहे ना, पाण्यात हात घालायला अजिबात इच्छा होत नाही माझी. तर सकाळपासून ना किचनमध्येच राहते मी. हे आमचे पिलं बघा, मिठू वाजव शिटी. <laughs> लगे आवाज करतात ते, त्यांनी शिट्टी वाजली का लगे निघायला करताय बाहेर सोनू ते. ऐ ताई, गॅस कमी करून ये ग. जा ग बाई, एकदम कमी करून ये. बंद होऊन जातो बरं का तो. जा रे पिलू. पिलू, पिलू कुठे आहे पिलू? छोटेसे पिलू. अ का म्हणे म्हणे. आणि आमचे पहिले आहे ना, हेच होते हिरवा कलरचे आणि एक पिवळा कलरचा होता. ते उडून गेले आमचे पक्षी, परत दुसरे आणले आम्ही. आणि हे आता कसं वाटतंय आमचं फिश टँक? तरी पण थोडेफार कामं बाकी आहे त्याचे. जेवण करून ना पिक्चर बघायला बसून गेलो आम्ही. आणि गुड्या राणी पण इथं बघ, तरी झोपत नाही माझी माऊ.
तो पुष्पा ॲक्टिंग सेम होता मला त्या पिक्चरमध्ये.
तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते.
कसं होता
10:30 झालेले. हे बघ कशी झोपते.
2002.
उठ ना आता, चा ना बेडरूममध्ये. हां,
तसंच करायला झोके साला.
गाणे नाही टाकत.
तर माझ्याशिवाय झोपणार नाही ती.
डबल.
नीट झोप.
आणि असं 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 तिचं
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
स्वतःला.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
तिचं निशाणी.